अरे सांगू नको तर काय करू, तू का लय सियाणा गेला का?
हा.
खायचंच की येडा, मग मी काय म्हणू त्याला? त्याला फिरण्यात बी येडा दिसला तर ते. कारण
काय आजी, काय चाललं काय नाही?
काय नाही चाललंय, बसले बाबा. एक पोरग वाट लावलंय. हा सांग तुझं काय आहे आता कळू दे.
त्या ट्रॅक्टर घ्यायचं होतं दुसऱ्या पोराकडे तीन तीन ट्रॅक्टर येतं, माझ्याकडे एक बी नाही. हा, कधी घेऊन देतात मला ट्रॅक्टर?
अरे एक एकाच होतंय ना, एक गेला ना आता, बघू ना तुझं बी.
कधी बघू पण.
बघू बघू बघू, तू काय काळजी करू नको. लयच बसलास बाबा आज निवांत, चिटकून मिटकून, काय काम आहे काय नाही. हेच काम होतं का तुझं? ट्रॅक्टर घ्या ट्रॅक्टर घ्या. अरे एकाला घेतला एक गेला, आता तू हो काय निघला अजून मध्ये?
धंदा होईन ना चांगला ट्रॅक्टर जर घेतलं तर.
टिकून केलं असतं
आणि कोयते बियते लावू ना जरा काही दोन चार.
नाही तर हिंडशीन तू करवानी. आणि ट्रॅक्टर घ्या ट्रॅक्टर घ्या, कसा ट्रॅक्टर घ्या, करशील का टिकून धंदा?
ते करा ना मुकदमा कोण बोली ते द्यायला लावून त्याला उचल.
अरे बाबा करू बोली करू आपण.
हा, घेऊन द्या ना ट्रॅक्टर, तेवढं जमत नाही का काय?
हा जमताय घेऊन देईन, पण टिकून कर, करशील का?
हा, बर कर करतो टिकून.
हा फिरू नको तू करवानी पोराच्या नादानी, पुड्या बिड्या खाऊ नको.
बर ते हाय एक मित्र, त्याला सांगू का मग?
हा सांग ना सांग.
घे घ्यायची घ्यायची का मग भेट त्याची?
हो भेट घेऊ ना.
कमी जास्त मध्ये द्यायला लावू त्याला मग.
बरं बरं घ्या घ्या बोलून घ्या, घ्या घ्या बोलून घ्या, घेऊ घेऊ आपण.
हा, बरं ये इकडं.
हो आण त्याला, कोण आहे तर माझ्या पुढं आण.
बर.
हो आण.
काय रे, काय म्हणत?
काय चा काय नाही, काय चाललंय काय नाही.
काय बसलोय जरा.
काय मग ट्रॅक्टरच काय?
ट्रॅक्टरचं काय?
ट्रॅक्टर घ्यायचं होतं आपल्याला, बघ ना एखादा ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर घ्यायचं?
हा.
बर,
अर्धे डिझेलचं ढकल अडकायले.
आहे ना मग ट्रॅक्टर बघायचं आहे आपलं न्यू हॉलँड आहे.
कोणतं ट्रॅक्टर आहे?
ते जाळालेले कामातून गेले ते नट.
हो, मग बघायचं का? हो, बघ मग तुला दाखवतो ट्रॅक्टर. केव्हा बघायचं? आता बघायचं का उद्या बघणार आहे?
बघ ना लगेच.
लगेच बघायचं.
हा.
त्यांचं काय मधात काय बंद पडला का काय काम?
इंजनचा काही प्रॉब्लेम नाही तुला.
हा
ट्रॅक्टर चालू करून बघायचा.
हा
आता सध्या मी काय चावी आणली नाही ना, तर तुला दाखवलं असतं मी.
हा
तर ट्रॅक्टरच्या मशीनमध्ये काही फॉल्ट नाही, कुठं ऑइल लीक नाही, काय नाही काय नाही.
हा.
तुला कुठं बघायचं ते बघ. एकदम नंबर एक ट्रॅक्टर.
टायर हे आहेत का जरा चांगले टाकाटक जरा?
टायर आहे अख्खे आहे तुझ्या समोर.
हो.
तुला कोण कोण टायर फिरून बघ, कुणकडे बी बघ.
अं, माझ्या आजीकडे चला, ते व्यवहार करते ट्रॅक्टरचा. चला तिकडे आपण आहे तिकडे.
चला कुठं भेट चला यात का तुमच्या आजी
हो घ्या.
काय बाबा, काय काम काढलं?
पोरगा आलता तुमचा आमच्याकडे, ट्रॅक्टर घ्यायचा म्हणून लागला.
हा ट्रॅक्टर रात्रीच एकाला वाट लावल्या घेऊन, आता कशाने घ्यायचं ट्रॅक्टर ट्रॅक्टर ट्रॅक्टर?
हो आता ते तर म्हणला विसार बी देतो लगेच म्हणला, कसं करायचं मग आता?
आता काय इस्तार कशाचा द्यायचा काय? रात्री त्या पोराचं केलंय बरोबर, ते गेलंय. मग आता ऐंशी क्विंटल कापूस आहे घरात,
ऐंशी क्विंटल कापूस आहे, मग ट्रॅक्टर येतं की बस की.
आणि खायचंय काय, त्याचा खर्च करायचा काय? ह्याला ट्रॅक्टर घेऊन द्यायचं.
ट्रॅक्टरला काहीच खर्च नाही ना, ट्रॅक्टरला काहीच खर्च नाही ना.
हा
ट्रॅक्टर हाय असं कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे.
हा
पिस्टन बी भरलं तर ट्रॅक्टर मागे सरकत नाही.
नाही मग काय करा, उद्या न्या कापूस ऐंशी क्विंटल आहे, बोलव गाडी पोरा, उद्या गाडी बोलव.
हा
हा बोलू त्याला.
हा घालतो कापूस आणि मग घे ट्रॅक्टर.
हा बरं बरं. आणि ते मुकदमा कोण बी काय घ्यावं लागते ना मग?
मुकादमाचा पुन्हा बघू,
मग त्याला उचललं का काय त्याला कोय त्याला ह्याला द्यायला?
घेऊच ना सध्याची, घेऊ घेऊ दोन चार लाख घेऊन त्याच्या.
हा
बरं मग ट्रॅक्टरचा विचार.
आता इसार काय बाबा, कापूस गेल्याशिवाय काय इसार आहे तवार? मग थांबत असलास तर बघ ना.
बरं आता तुम्ही म्हणतात म्हणून थांबतो मी दोन दिवस.
हो काय नाही तर काय भामट्या पिमट्या आणि करू नका बर का.
विसर घेऊन या. नाही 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 असू द्या ना.
पोरग साबड भाबड देते नाद लावलाय तर घेऊन.
काय करा, चार लाख रुपये घेऊन या.
हा
पेपर नावचं करायच्या टायमाला लाख रुपये देऊन जा.
तसं नाही जमायचं.
किती लाखापर्यंत आहे बाबा ते कळू द्या रे मला.
हा, पहिलं आता
सहा लाख रुपये मी किंमत सांगितली
हा
हा
ट्रॅक्टरची, आपण त्यामध्ये कमी
हा
एक एक लाख रुपये एक लाख रुपये
केलेत, लाख रुपये कमी केलेत तुमच्यासाठी. आता
हा हा पाच लाखाला.
कमी केले तर.
तुम्हाला तुम्हाला बघितल्यामुळं
हा
हा
ट्रॅक्टरची किंमत मी थोडी लाख रुपयांनी कमी केली.
हा
पाच लाखात तुम्हाला देऊन टाकतो.
हा
चार लाख रुपये मला विसार द्या.
हो बाबा ते खरंय, पण उगाच पोराला भुलतात देता तुम्ही, ते पोरग टिकून करीन का ते विचारलं का त्याला तुम्ही?
ट्रॅक्टर तुम्हाला नावच्या करायच्या टायमाला ते लाख रुपये नंतर द्या. नाही मग आता हे तिथून पुढे तुमची तुमची मर्जी, पोराला माहिती.
हो आता मी तर
टिकून करायचंय का नाही ते त्याची त्याला माहिती
हो, आणि ते मधास्ती कोण आहे त्या ट्रॅक्टराला ते बोलवा.
आहे ना माझा भाऊ आहे.
हाय का?
हो बोलू त्याला लगेच.
हो, नाही तर काय बाबा ते बी म्हणेन असं तसं. हा, अन घ्या बोलून, घ्या बोलून, घ्या घ्या बोलून, काय जे आहे ते बघा.
नाही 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 आला बघा हे आता. हा आला.
काय मिळेल?
उगाच
त्यांना म्हणलं चार लाख रुपये होऊन दे त्याला इसार द्या.
हा, अच्छा.
मग नाव तर करायच्या टायमाला मग बाकीचे लाख रुपये ट्रॅक्टर लगेच तुमच्या ताब्यात.
हम्म, बरोबर आहे ना.
मग आता का कापूस घालावा लागन बाबा. ते ऐंशी क्विंटल आहे पडाय घरात. आता इथून पुढचं बघा ना बाबा, काय राहिलं तर देईन तुम्हाला. मग तेवढ्यात भागत असलं तर बघा आता.
पण हे चार लाख रुपये तुम्हाला अगोदर देऊन जमत नाही ना.
नाही ना, अर्धे निम्या देवत ना मग आधी.
पण ते नावच झाले बिगर ते आपलं तिकडं अं, कारखान्याला हे कसं होणार, ते रजिस्टर कसं होणार?
मग दोन एक लाख ठेवत ना सध्याचे.
नावचं पहिलं करावं लागल.
हो, ते खरंय बाबा.
हा, नावचं आधी करावं लागल, मग नंतर पैसे द्यावं लागतील त्यांना.
कुणाच्या हातात टाकावं पैसे आपण आधीच?
पण त्यांना सध्या जर गरज जर असली काय दहा पाच रुपये त्यांना द्यावं लागतील ना, लाख एक लाख रुपये तरी.
मग देऊत ना, देऊत ना.
म्हणजे त्यांची आडी अडचण काय असेल काय नाही ते.
सांगितलंय ना त्या त्याच्या बारक्या भावाला.
काय
हा
बारक्या भावाला म्हणलंय ना ऐंशी क्विंटल कापूस आहे ते देते बाबा, न्या जाऊ द्या आणि घ्या.
हा हो.
पण ते राहत असले दोन एक लाखाला म्हणलं लाखान रुपये राहते का?
अरे वाजलेला आहे, वाजलेला आहे.
राहते ते त्यांना लाख रुपये देऊ आपण, कापूस विकून हे करू.
हो हो, आणा आणा.
हा, आणि काही कोयत्याला थोडेफार देऊ.
हो
आणि मुकदमाने दिले पैसे त्याच्यातले काही पैसे देऊ, अं, नील करू ते सगळं आणि कोयत्याला काही देऊ.
हो हो, बरं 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 बरं, तसं करा. हिशोबा हिशोबाने पैसे देते बाबा मी.
हा
हा देते आता, एकाला दिले
तुम्ही म्हणतात तसं एक काम करा, आता तुम्हाला चार लाख रुपये म्हणत होतो, दोन लाख रुपये विसर द्या आणि बाकीचे तीन लाख रुपये तुम्ही काय करा,
हा, तुम्ही बी जरा. हा
मग आता.
ट्रॅक्टर घेऊन ये. ट्रॅक्टर डायरेक्ट तुम्हाला घेऊन यायच्या टायमाला ते तीन लाख रुपये घेऊन यायचे तुम्हाला जागेवर मी नाव ट्रॅक्टर करून देतो, नोटरी करून देतो.
हो हो, तसं करा, नाही तर
हा.
हा
फसवा फसवीचे धंदे होऊ नाहीत बाबा. हे बा
ना
तसलं काय होणार नाही.
हा कसं आहे, रानात पिकलंय आता म्हणून ते बी पोराने नाद लावला, एक गेला आता एकाने नाद लावला, दिला घेऊन देते बाबा म्हणलं. पण येड्यावानी फिरू नको, पिकून कर.
आ, कापसाचे किती येते ना आपले?
कापसाचे किती येते र? ए पोरा हो, तुम्हाला विचारते बाबा, आता मी काय जात नाही.
ऐंशी न म्हणल्यावर किती येते? थांबा एक मिनिट, हिशोब
ऐंशी न म्हणला बघा ना, हिसाब लावा ना तुम्ही.
हो बघा बघा बघा, ऐंशी क्विंटलाच काय होईन तर.
नाही मग हिसार तर द्यावा लागेल ना, दोन लाख रुपये हिसार द्यावा लागेल का नाही?
काय करू आपण? एका वायरावर एक लाईट
हिसार देऊ ना दोन लाख रुपये.
आता मायापाशी तर रुपया नाही ना आता.
मग आता देणार कोण आता?
आता कसं करायचं मग सांग.
माझे साऊंड
बरं, माझ्या कामाचे आहेत, मी देतो ते पैसे.
हा हा
ड्रायव्हरचे आलेले पैसे आहेत ते देतो मी दोन लाख रुपये वरचे हिसार.
हा हा हा, बरं बरं,
मग तेवढं नावचं करून द्या आणि बाकीचं हे कापूस विकला किंवा मुकदमा कोण जर आले ना तर तुमचं सगळं नील करून देतो मी.
बरं, जा वर पटकन घेऊन या मग.
बर.
बघ बाबा मग आता तुझ्या हिशोबाने आण आण पटकुनी मग जा.
पोरगा आणन का पैसे?
आता काय बाबा गेलंय पैसे आणायला, पण आता तुम्ही काय बाबा त्याचा रंग बिंग बी बघितला नाही.
आता रंग आम्ही कशाला बघावा, ट्रॅक्टर घेणार
अहो हे साधं बोळ हाय करता येड्यावानी, काय बी घ्या काय बी घ्या काय बी घ्या, कशाने घ्या, कसं करायचंय आता हे? पण गेलाय बाबा पैसे आणायला.
म्हणजे आम्हाला इतक्या लांबून बोलिलंय, आम्ही ट्रॅक्टर दाखवायला तुम्हाला इथून नेलं, त्या पोराला तुमच्या ट्रॅक्टर दाखवलं, दोन लाख रुपये हिसार देतो म्हणला.
तुम्ही आधी बघायचा र खरं बाबा, पण तुम्ही या गावचे आहेत का बाहेर गावचे बाबा?
इथं न्यूट्रल झाल्यावर कळत.
काय
अहो मग आम्ही लय लांबून आलो,
लय लांबून आलो.
लांबून आला
आम्ही लांबून आलो. तुमचा पोरगा म्हणला आम्हाला ट्रॅक्टर घ्यायचंय.
आयलचं इथं
आता असं तरी काय माहिती बाय, हे पोरग कुणाला मला घ्या मला घ्या ट्रॅक्टर मला घ्यायचंय मला घ्यायचंय म्हणतंय. मला काय माहिती बाबा तुम्ही लांबून आलात का हितालचे, मला नवीन दिसायला तर
इथं न्यूट्रल.
येते का लवकर जरा?
ते काय आता काय लवकर येईन बाबा.
हम्म
आता ते काय आता
आम्हाला दुसरीकडे जायचंय परत दुसऱ्या गावात, लय लांबून आलो.
अहो जायचंय, पण ऐका ना, त्या पोराचं कसं आहे आता, कुणकडं हिंडत कुणकडं हिंडत, तुमच्यासारख्याला म्हणतं ट्रॅक्टर घ्यायचं, फलाण्याला म्हणतं ट्रॅक्टर घ्यायचं, तुम्हाला खरं वाटत का त्याचं?
हा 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 मग आता काय एवढ्या मोठ्या मोठ्या बाता फेकल्यात त्यांनी,
अहो बाई लय येड्यावानी करतो ना ते, जरा हाय येड्यासारखं करत.
येडे काय? अरे अरे अरे
आणि ते काय झालंय आता तुम्ही आलात, तुम्ही नवीन दिसायलात.
हा हा आम्ही लय लांबून आलो.
आणि आता काय करायचं बाई, यार बाबा मस्त खरं लांबून आलात, पण त्याचा रंगरूप बघायचा ना आधी तुम्ही कसं आहे काय,
अरे इकडे ये.
घेणाऱ्या माणसाला आम्हाला काय करायचं आहे रंगरूपाचं?
जरा हाय येड्यावानी ना ते.
काय चोरील पण जमवायचे काय रंगरूपाला?
काय
आता अहो तसं नाही, पण मला सांगा त्याची घ्यासारखं कॅपॅसिटी बी नाही ना, लय येड्यासारखं आहे ना ते, नुसतं कुणाच्या माग हिंडत आणि कुणाला म्हणतं मला घ्यायचंय ट्रॅक्टर घ्यायचंय, ट्रक घ्यायचंय, जीप घ्यायचंय.
हा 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 हा
हा?
आपण ते इतकं हे आहे कशी आहे ना ते,
मग एवढा मेळ आहे का तू?
जरा हाय व माय, पण लय सांगू बी वाटा नाही तुम्हाला.
मग आतापर्यंत आम्हाला नुसतं घुमवलंय वाटतं.
आम्ही कशाला घुमिलं आम्हाला इथं मग?
आता काय घुमिवलंय बाप्पा, ते म्हणला म्हणून म्हणाय गेले मी बी, पण आता
अहो या घुमिना बाबतीमध्ये आमचं दुसरं काम झालं असतं ना.
अवघड आहे राव सीन आहे.
खरं सांगायचं ते सांगितलं बाबा, हाय ते येड आहे जरा, कशाला नादी लागला तर बाबा.
मग आम्ही निघाव का मग?
जाऊ द्या मग, आमची फालतू चक्कर झाली इकडे येऊन जात होतो आम्ही.
हा बघा मग आता तुमचे काम बघा बाबा आता.
आपला काय वेळ वाया गेला राव.
काय तर हे काय आलं की तिथे
कशाचं काय? काल आणलं का पेमेंट?
हा
दे बरं लवकर.
मग सांगा नाव भरायचे. काय नाव टाकू?
चेक हे चेक आहे वय. अरे राशनचं वाटतं का बाबा मला काय तर?
गड्या गाडीची ती खोपडीला हलती बा.
हे काय पाच किलो तेल काय
नट नाही काहीच नाही.
आणि चेक म्हणतो बाबा हे पोरगा
तू चक्कर
असा असतो काय?
तिथून आहे उघडं मला वाटतं.
हा एक तर
ए चले बाबा, हे तर येड वाटते पोरग, हे आपल्याला येड करायचं.
अरे बाप्पा सांगितलं होतं की तुम्हाला, जा बाबा जा तुम्ही आपलं बघा काम.
चढवर घेते उघडलं चांगलं. अरे
कशाला सांगितलं त्यांना सगळं?
अरे सांगू नको तर काय करू? तू का लय सियाणा गेला का?
हा.
हायच की येडा, मग मी काय म्हणू त्याला? त्याला फिरण्यात बी येडा दिसला तर ते म्हणले हाय येड पोरग, आता काय करू मी तरी सांग, मी काय चूक आहे?
ट्रॅक्टर नसतं का झालं आपल्याला आता?
अरे मग होईन ना, जरा हुशारवाणी वाग ना. त्याच्या समोर हबळ्या हबळ्यावाणी केलं, मग त्याला वाटलं काय की येड पोरग आहे.
तुला सांगितलं सगळं काय आले आता?
कशाचं सांगितलं त्याला दिसला तुझा कलर तसा.
हा.
मला म्हणले पोरग तुमचं येड पिड आहे का काय? ना म्हणलं नाही बाबा, जरा काय साबड बाबड, मी नाही येड म्हणलं डायरेक्ट.
फोन लावा.
मग आता
जाऊ दे बाबा, तू असं सारखं करतेस काय?
अरे नाही ना येड्यावानी करीत तू करतो म्हणून मी म्हणते ना तसं तुला.
खतम, bye bye, tata, good bye, गया.